लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयाचा सहावा हप्ता कधी आपल्या बँक खात्यात जमा होणार आहे याविषयी माहिती देणारा हा व्हिडिओ पूर्ण एकदा नक्की बघून घ्या. नमस्कार, मी अरविंद बेंडगा. आजचा व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयाचा हप्ता कधीपासून सुरू होणार आहे या विषयावर आपण हा व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये देण्याचे ठरवलं आणि अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पासून ही योजना लागू झाली आणि काही महिलांना पहिला हप्ता दीड हजार भेटले तर काही महिलांना डायरेक्टली साडेचार हजार भेटले तर काही महिलांना दीड हजार आणि तीन हजाराचा हप्ता मिळाला आणि एकूण साडेचार हजार रुपये सुरुवातीला मिळाले. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तीन हजार रुपये टाकण्यात आले आणि असे एकूण साडेसात हजार रुपये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना मिळाले. ही योजना देण्याचं कारण सांगतात की महिलांमध्ये सक्षमीकरण वाढलं पाहिजे आणि ते आर्थिक सुरक्षित झाल्या पाहिजेत, त्यांना स्वतःच्या पैशातून त्यांचा कुटुंब चालवता यावं आणि त्यांच्या पोषण आहारामध्ये वाढ व्हावी यासाठी राज्य सरकारने ही लाडकी बहीण योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केलेली होती. हे सर्व सुरू असताना मध्येच आपली विधानसभेची निवडणूक लागली आणि या निवडणुकीदरम्यान लाडकी बहीण योजनेला कुठेतरी फुलस्टॉप लागला आणि लाडकी बहीणचे जे पैसे आहेत ते यायला बंद झाले. मात्र या योजनेची ऑफिशियल अनाउन्समेंट अशी माहिती मिळाली की जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद केले जाणार आहेत. पण जसे काय ही आचारसंहिता संपली की लगेच प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये मिळायला दर महिन्याला सुरुवात होणार आहे. नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबालाच हे लाडकी बहीण योजनेचे पैसे आता यापुढे मिळणार. त्यानंतर एक दुसराही नियम महत्त्वाचा दिसून आला, तो म्हणजे ज्यांच्या घरी फोर व्हीलर असेल ट्रॅक्टर वगळून त्या कुटुंबालाही या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही अशी एक अट आता ठेवण्यात आलेली आहे असं दिसून येतं. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भर भरण्यामध्ये भरपूर अशा चुका दिसून आल्या, मात्र आता ह्या चुका जर तशाच असतील तर त्या चुका असणाऱ्या फॉर्म ज्यांचे कोणाचे महिलांचे असतील त्या महिलांना या लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही अशी ऑफिशियल अनाउन्समेंट विविध वृत्तपत्रांच्या माध्यमातून किंवा विविध वेबसाईट न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती मिळालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो फॉर्म भरलेला असेल तो व्यवस्थित फॉर्म भरलेला आहे का याची शहानिशा तुम्ही करून घ्या आणि लवकरच येत्या डिसेंबर महिन्यात पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या अकाउंटला यायला सुरुवात होणार आहेत की काय असं वाटतंय, कारण आचारसंहिता डिसेंबर महिन्यात संपणार आहे आणि आता मुख्यमंत्री कोण बनणार हेही तितकंच महत्त्वाचं ठरणार. देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार की एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होणार की अजितजी पवार साहेब मुख्यमंत्री होणार? आणि कुणीही मुख्यमंत्री झालेत तरी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे ती यापुढेही अशीच चालू राहणार का हेही बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर महिलांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी की येत्या पुढच्या महिन्यामध्ये परत एकदा लाडकी बहिणीचे एकवीसशे रुपये यायला सुरू होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही वाट पाहत राहा, आनंदात राहा आणि लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये परत एकदा लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. धन्यवाद.